गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मी आपल्या लाडक्या बाप्पासाठी इथे 56 भोग बनवले आहेत. काल गौराईंचं आगमन झालं, आज पूजन असतं आणि उद्या विसर्जन असतं. तर पूजन ज्या दिवशी असतं त्यावेळी पुरणपोळीचा स्वयंपाक हा बनवला जातो. तर त्याचंच औचित्य साधून दरवर्षी याच दिवशी मी इथे 56 भोग हे गणपती बाप्पाला दाखवत असते. आणि गौराई या माझ्याकडे नाही, तर त्यामुळे इथे मी राशींची स्थापना करत असते आणि दरवर्षी मी याच पद्धतीने करते. इथे आपण घरातले कुठलेही 5 प्रकारचे धान्य ठेवू शकतो आणि इथे मी त्या पद्धतीने इथे धान्य ठेवलेले आहेत. आणि इथे सर्व काही खायचे आयटम आहेत. तर आता हे 56 भोग असतात, पण इथे 56 पेक्षा जास्त झालेले आहेत आणि आपल्या लाडक्या बाप्पाचे लाड पुरवावे तेवढे कमीच आहेत. इथे सगळे स्वीट्सचे आयटम आहेत, नमकीनचे आयटम आहेत, करंजा आहे, लाडू आहे, बालुशाही आहे, शंकरपाळे आहेत आणि अर्थातच पुरणाचा स्वयंपाक देखील आहे. आणि त्याच सोबत इथे मी पान देखील बनवलं आहे. पुरणपोळी ज्या दिवशी बनते त्या दिवशी विड्याच्या पानाचा हा मान असतो म्हणजे असतो. तर मंडळी, दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील मी हे 56 भोग या पद्धतीने केले आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.